हाउसफुल 5चा धमाकेदार परफॉर्मन्स. प्रेक्षकांच्या हाउसफुल 5च्या पहिल्या दिवशी बॉक्स ऑफिसवर मोठा उत्साह, दोनदा पाहावा लागणार चित्रपट. लाखोंच्या प्रतीक्षेनंतर हाउसफुल 5 प्रसिद्ध कलाकार अक्षय कुमार, रितेश देशमुख, अभिषेक बच्चन यांच्यासह अनेक कलाकारांसोबत 6 जूनच्या दिवशी रिलीज झाला. प्रेक्षकांनी आधीपासूनच या चित्रपटासाठी उत्साह दाखवला होता. रिलीजच्या पहिल्या दिवशी सिनेमा पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली. हाउसफुल 5 ने पहिल्याच दिवशी 23 कोटींची कमाई केली. चित्रपटाच्या निर्मात्यांनी बिझनेस वाढीसाठी दोन वेगळ्या शेवटांसोबत चित्रपट प्रदर्शित केले. हाउसफुल 5A आणि हाउसफुल 5B अशा दोन आवृत्त्यांमध्ये हा चित्रपट रिलीज झाला. दोन्ही आवृत्त्यांमध्ये कथा सारखी असली तरी शेवटचा क्लायमॅक्स वेगळा आहे. दोन्ही शेवटांमध्ये खास हलालप्यावर खास धाका आहे. त्यामुळे प्रेक्षकांना हाउसफुल 5 दोनदा पाहावा लागेल. निर्मात्यांच्या या आपल्या अनोख्या युक्तीमुळे चित्रपटाला मोठी लोकप्रियता मिळाली आहे. दुहेरी शेवटाच्या आकर्षणामुळे चित्रपटाने प्रेक्षकांचं मन जिंकलं आहे. पहिल्या दिवसाच्या कमाईचे आकडे आता समोर आले आहेत. सॅकनिल्कच्या अहवालानुसार हाउसफुल 5 ने 23 कोटी रुपयांची ओपनिंग केली आहे. ही आकडेवारी अजूनही प्राथमिक असू शकते आणि अधिकृत आकडेमध्ये बदल होऊ शकतो. हाउसफुल 5 हा वर्षातील तिसरा सर्वात मोठा ओपनर ठरला आहे. या चित्रपटानं 23 कोटींच्या कमाईसह मोठ्या ओपनिंग नोंदवली. हा चित्रपट वर्कसे हेच मोठा विक्रम ठरला होता आणि असूनही आकड्यांना शहवना करण्याच्या परंपरेच्या 2 तासात 2022 2023 19.2 कोटी मोठ्या अशी कमाई केली आहे. साजिद नाडियाडवाला निर्मिती आणि तरुण मनसुखानी दिग्दर्शित हा चित्रपटात 20 प्रमुख कलाकार आहेत. अक्षय कुमार, रितेश देशमुख, अभिषेक बच्चन, जॅकलिन फर्नांडिस, नर्गिस फाखरी आणि इतर अनेक प्रसिद्ध चेहऱ्यांचा समावेश. त्यामुळे चित्रपटाचं सादरीकरण आणखी आकर्षक झालं आहे.